मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विदर्भ वैधानिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष, माजी आमदार स्वर्गीय तुकाराम बिडकर यांचे सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा क्षेत्रात मोठे कार्य आहे. ते अष्टपैलू व्यक्तिमत्व, लोकांच्या सुखदुःखाशी समरस होणारे सच्चे कार्यकर्ते आणि खंबीर लोकनेते होते, अशा शब्दात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वर्गीय बिडकर यांना श्रद्धांजली वाहिली. पवार यांनी स्वर्गवासी बिडकर यांच्या अकोला येथील रामनगर परिसरातील निवासस्थानी भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांची विचारपूस केली आणि सांत्वन केलं. निधीचा कथित अपहार केल्याच्या आरोपावरून मुंबई पोलिसांनी न्यू इंडिया सहकारी बँकेचा व्यवस्थापक आणि लेखा विभागाच्या प्रमुखावर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात 122 कोटी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार झाला असून हा खटला पुढील चौकशीसाठी आर्थिक गुन्हे विभागाकडे सुपूर्द करण्यात आला आहे. प्रयागराज जिल्ह्यात कार आणि बसची जोरदार धडक होऊन झालेल्या अपघातात 10 जणांचा जागीच मृत्यू झाला असून एकूण 19 जण जखमी झाले आहेत. छत्तीसगड राज्यातल्या कोरबा इथून प्रयागराजकडे जाणारी गाडी प्रयागराजहून वाराणसीकडे जाणाऱ्या बसवर आदळल्यानं हा अपघात झाल्याचं प्रयागराजचे पोलीस आयुक्त तरुण गाबा यांनी सांगितलं. देशाच्या मत्स्य उत्पादनात मोठी वाढ झाली असून गेल्या 10 वर्षात ते दुप्पट झालं आहे, असं मत्स्य व्यवसाय मंत्रालयानं सांगितलं आहे. भारत आता जगातला दुसरा सर्वात मोठा मत्स्य उत्पादक देश झाला असून केंद्र सरकारनं मत्स्य व्यवसाय क्षेत्रासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात आतापर्यंतची सर्वाधिक 2703 कोटी रुपयाहून अधिक तरतूद केली आहे. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय आयुष कार्यक्रमाअंतर्गत वर्धा येथे 30 खाटांचे आयुष रुग्णालय मंजूर करण्यात आले आहे. या रुग्णालयाच्या बांधकामासाठी 13.78 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात यावा, अशी मागणी पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केंद्रीय आयुष राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार प्रतापराव जाधव यांच्याकडे केली होती. त्यांच्या प्रयत्नामुळे रुग्णालयाच्या बांधकामासाठी 10 कोटी 50 लक्ष रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या रुग्णालयासाठी जिल्हा परिषदेने शहरालगतच्या मासाळा ग्रामपंचायत क्षेत्रातील सर्वे क्रमांक 29 मधील जागा उपलब्ध करून दिली आहे. हवामान. आज विदर्भात सर्वात जास्त तापमानाची नोंद अकोला इथं 35.1 अंश सेल्सिअस, तर सर्वात कमी तापमान अमरावती 13.2 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. नागपूरचं कमाल तापमान 33 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 13.3 अंश सेल्सिअस इतकं होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र आपण 8:42 ऐकू शकाल. नमस्कार.